नमस्कार मित्रांनो, आपल्या एक नवीन मध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवतोय चिकनची भाजी. हे बघा रस्साची. आता हे बघा चिकन धुवून आता त्याच्यामध्ये मसाला टाकला आहे, हळद, मीठ. आता हे बघा कांदा कापायचं काम चालू आहे इकडं. कांदा बिंदा कापणार आहे आणखी. हे बघा त्याच्यामध्ये टाकायला. हे बघा कांदे, टमाटर, हळद, मिरची पावडर हे सगळं मिक्स केलं आहे. आता ते मस्त मिक्स करणार, म्हणजे पाणी त्याच्यामध्ये पाणी आटवापर्यंत. मग हे बघा बघू शकता तुम्ही. मग त्याला आता हे करावं लागेल. हे बघा आता शिजवावं लागेल त्याला. फक्त पहिले पाणी टाकायचं, वरती गरम पाणी ठेवून द्यायचं आणि ते गरम झालेलं पाणी त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. हे बघा गरम पाणी केलं आता प्लेटमध्ये आपण, आणि त्याला आता तिथं गरम झालं का ते पाणी त्यावर टाकून द्या. बघा टाकून दिलं पाणी त्याच्यामध्ये. हे बघा असं शिजलं आपलं चिकन. हे बघा बघू शकता तुम्ही. हे बघा आता शिजलेलं काढलं बघा. आता फोडणी द्यायचं काम चालू आहे. आता तेल टाकले आणि याच्यामध्ये आता तेल टाकायचं काम चालू आहे. आता गरम झालं तेल का नंतर मग आपल्याला मसाला टाकायचा. हे बघा वाटण केलेला मसाला आहे, कोथिंबीर, अद्रक मसाला आहे. बघा मसाला आहे इथं आपला घरचा मसाला आहे. आता आपण टाकला, आता त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा आता परतून घ्यायचं, जोपर्यंत एकदम लाल होत नाही तोपर्यंत, एकदम शिजले ते शिजेपर्यंत. आता त्याला आता टाकला आपण वाटण केलेला मसाला त्याच्यामध्ये टाकला आहे. हे बघा आता आपण बघू शकता तुम्ही वाटण केलेला मसाला आता एकदम पूर्ण मिक्स करायचं जोपर्यंत ते तेल सोडत नाही तोपर्यंत. हे बघा, हे बघा एकदम झालं, एकदम परफेक्ट. हां एकदम परफेक्ट झालं आहे आता. हे बघा बघू शकता तुम्ही. हा एक नंबर. आता आपण आता चला थोडं वाट बघू त्याला, कारण की ते शिजल्यावर एकदम भारी लागतं. ते मसाला पूर्ण मिक्स व्हायला पाहिजे. मिक्स झाला का तेव्हा मग भाजीला टेस्ट येते. हे बघा एकदम शिजून घ्यायचा एकदम मस्त. हे बघा हां मस्त शिजला का मग तेव्हा एकदम चविष्ट लागतं ते चिकन. हे बघा बघू शकता तुम्ही. हे बघा आता साईड साईडला कुठं राहिलं तर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा बघू शकता तुम्ही एकदम परफेक्ट चालू आहे काम. एक नंबर. आता कसा झाला तेल. आता आपण हे ते उकळलेलं चिकन आहे त्याच्यामध्ये टाकू आता मस्त. हे बघा त्याच्यामध्ये टाकता आता त्याच्यामध्ये व्यवस्थित टाकायचं. हां तेव्हा टाकायचं काम चालू आहे तिकडे आता. हे बघा टाकलं. हे बघा आता त्याला मिक्स करून घ्यायचं पूर्ण.
पूर्ण मिक्स झालं की मग त्याला गदक येऊ द्यायचं मस्त. मग गदक आलं, हे बघा तुम्हाला आता किती माणसं आहे त्या हिशोबाने बजेटमध्ये करावं लागेल ते रस्सा. जास्त पण नको, कमी बी नको. आता आमच्या घरामध्ये तीनच जण आहेत, आम्ही आता तिघांपुरतं केलं आहे ते. हे बघा, काकडी तर रेडी करून ठेवली आम्ही खायला चिकन बरोबर. हे बघा, हे बघा, रेडी झालं आहे बघा. चला तर आपण खाऊन बघू आता कसं लागतं, टेस्ट कसं झाली तर. या मग जेवायला. बघू शकता आता आम्ही घेतलं आहे खायला. हां, एक नंबर वाटतंय मला. हां, हे बघा, एक नंबर आहे, एक नंबर झाली भाजी एकदम परफेक्ट. या मग जेवायला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मित्र विसरू नका. चला तर मग बाय बाय. मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आता. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. चला मग बाय बाय. चला मित्रांनो, बाय बाय, टेक केअर. एक नंबर झाली भाजी. चला बाय बाय.